काऊ कशाला रे ओरडतोस? ए काऊ, काऊ ओरडतोय बघा. शुभ संध्याकाळ यूट्यूब फॅमिली. आमच्या आई काय करतात माहिती आहे तुम्हाला? भाजी काढतात भाजी. बघूया चला आपण कसली भाजी काढतात. आई कपडे काढू का ये?
काय असं टाकतो.
सुकला नाही इथं कपडा अजून?
हे सुकलं असतील ना तर
अरे देवा, ओले ओले आहेत कपडे.
ना.
हां,
बाजूनी सुकली ना.
हे माझी मॅक्सी पण नाही वाटतं सुकली.
हे पेन नाही सुकली, पेन ओलीच आहे.
टॉवेल ओला आहे, पॅन्ट ओली आहे, सर्व कपडाच ओला आहे.
इथे मशीन टाकून दे.
आई भाजी काढतायत उद्याला देवबाप्पाला गणपतीसाठी. उद्याला सकाळला दारची भाजी लागते, पाळ्या भाजी, म्हणून त्या भाजी काढतायत आता. स्वीटी आणि मिठू गावाला आहेत, मुंबईला आहेत. गावाला कुठे? मी गावाला आले, दोघेजण मुंबईला आहेत. मला काढायची अजून भाजी, अजून काढायची आहे
हा तिकडं आहे, तिकडं ते बाजूला.
ना.
भेंड्यात ना आता सर्व फुटला ना ती ना पूर्व.
काय ढिऱ्या कुठ्या की
दिल्या कुठायच्या या आता आलेल्या सर्व फुटला ना ती.
पूर्व भाजी बनवत असेल.
ती त्यांच्या तेव्हा शनिवारला लागते रोटणी.
काय रे?
रोट रोट तांदळाचं आणि भाजी जाते. मला म्हणजे भाजी लागते ते त्या टाळायचं कुठ किडली असेल ते कुठं नको किडलीला पाणी असेल. फुटला म्हणून ते फुटली तरी ते किडीला कधी नसते.
फुटल्यावर येते ना ती.
फुटते.
ही किडका आहे पण.
हा कसला झाड झालाय मिरचीचा? बरं आहे.
कसल्या मिरचीचा?
हा.
कसल्या मिरचीचा? लवंगी मिरची.
बाय माझी.
लवंगीचा.
लवंगीचं झालं आहे. साध्या मिरचीच्या बिया टाकले का टाकायला होत्या?
नाही नाही, कोंबडी टाकतात टिकून.
काकडीचं झाड आहे. काकडी आहे की बघूया आपण इथे. काकडी दिसते का बघूया. काकडी नाही आली. गणपतीला काकडी येतात पण पण नाही आले. आंब्याचं झाड आहे. हे आमचं घर आहे गावचं. बघा घर. हा गावचं घर आहे. ही तुळस आहे गावची. हा एक घर आहे गावचा. हा बघा. हा गावचं घर आहे. चला आपण बघूया गणपती बाप्पा, कारण का ह्या वेळेला गणपती बाप्पा तर आलेत, पण आमच्या वाडीमध्ये आहे ना एक प्रॉब्लेम झाला आहे, माहीत झालं आहे, एक आजी वारल्यात, त्याच्यामुळे आज सर्व शांतता आहे वाडीमध्ये. आम्ही राऊत आहे आणि ते झगडे आहेत, त्याच्यामुळे आमचा देव आला आहे फक्त गणपती बाप्पा. तर आमचा गणपती बाप्पा बघूया. मग आमचा गणपती दाखवते आणि आमचं घर दाखवते. बघा, मी तोरण आणलं आहे मुंबईवरून. नानूने रांगोळी काढला नाही आमच्या. आमचा नानू आहे, नानू. गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचा पप्पा बघा, दोघे पण बसलेत येऊन. नानू, गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचा पप्पा.
मुंबईवरून स्पीकर बिकर आणून पण वाजत नाहीत आमच्याकडे आज. पहिल्याच वर्ष शांतता आहे सर्व घरामध्ये. मंडप कसं आहे बघा. Bye bye, tata.